जय श्रीकृष्ण मित्रांनो, आज आपण भगवद्गीतेच्या सप्तम अध्यायातील श्लोक क्रमांक पंधरा ते सतरा या महत्त्वाच्या भागाकडे पाहणार आहोत. या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण सांगतात की काही लोक अहंकार, काम, क्रोध, राग आणि अज्ञानामुळे देवापासून दूर राहतात. ते स्वतःच्या मनाच्या वासनांमध्ये इतके गुंततात की त्यांना सत्याचा प्रकाश दिसत नाही. पण दुसरीकडे काही भक्त असेही आहेत जे श्रद्धेने भक्तीकडे आणि ज्ञानाने भक्तीने भगवंतांना शोधतात. त्यापैकी काही दुःखातून, काही ज्ञानाच्या शोधातून, काही संपत्तीच्या इच्छेने आणि काही परमप्रेमाने भगवानाची उपासना करतात. यातूनच भगवान स्पष्ट करतात, जो मला फक्त प्रेमाने निस्वार्थपणे भजतो तोच मला अत्यंत प्रिय आहे. तर चला पाहूया अध्याय पंधरावा. न मा दुष्कृतिनो मूढा प्रपद्यते नराधमा मायया पहत ज्ञाना आसुरम भावमाश्रिता. जे अत्यंत मूर्ख आणि दुष्ट आहेत, नराधम आहेत, त्यांचे ज्ञान मायेमुळे नष्ट झालेले आहे आणि जे असुरांची नास्तिक प्रवृत्ती धारण करतात ते मला शरण येत नाहीत. तात्पर्य, श्रीमद भगवद्गीतेमध्ये सांगण्यात आले आहे की केवळ भगवान श्रीकृष्णांच्या चरण कमलांना शरण गेल्यानेच मनुष्य भौतिक प्रकृतीच्या कठोर नियमातून मुक्त होऊ शकतो. या ठिकाणी असा एक प्रश्न उद्भवतो की हे विधान सत्य असल्यास सुशिक्षित तत्वज्ञानी, वैज्ञानिक, व्यावसायिक, राज्यकर्ते आणि सामान्य लोकांचे पुढारी हे सर्व शक्तिमान भगवान श्रीकृष्णांच्या चरण कमलांना शरण का जात नाहीत? भौतिक प्रकृतीच्या बंधनातून मुक्ती प्राप्त करण्यासाठी मानवजातीचे पुढारी विविध प्रकारे आणि अनेकानेक जन्मांपासून दृढ योजनाबद्ध तथा खडतर प्रयत्न करीत आलेले आहेत. मात्र भगवान श्रीकृष्णांच्या केवळ चरण कमलांना शरण गेल्याने मुक्ती प्राप्त होत असेल तर मग हे बुद्धिमान आणि परिश्रम करणारे लोक या सुगम मार्गाचा अंगीकार का करत नाहीत? या श्लोकामध्ये नास्तिकांचे वर्णन दुष्कृतिनः अर्थात दुष्ट या शब्दात करण्यात आलेले आहे. ज्यांनी पुण्य कर्म केलेले आहे त्याला कृती असे म्हटले जाते. विविध योजना करणारे नास्तिकही कधीकधी अत्यंत बुद्धिमान आणि पुण्यात्मेही असतात.
कारण चांगली अथवा वाईट अशी कोणतीही प्रचंड योजना प्रत्यक्षात आणण्यासाठी बुद्धीची आवश्यकता ही असतेच. परंतु भगवंतांच्या योजनांचा विरोध करण्यासाठी नास्तिक आपल्या बुद्धीचा अयोग्य उपयोग करत असल्यामुळे अशा नास्तिक आयोजकांना दुष्कृती असे म्हटलेले आहे. दुष्कृती हा शब्द दर्शवतो की नास्तिकांची बुद्धी आणि प्रयत्न हे चुकीच्या दिशेने होत असतात. गीतेमध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे की भौतिक शक्ती पूर्णपणे भगवंतांच्या मार्गदर्शनाखाली कार्य करते. प्रकृतीला स्वतंत्र अधिकार नसतात. ज्याप्रमाणे एखाद्या पदार्थाच्या हालचालीनुसार त्या पदार्थाची छाया हालचाल करते, त्याप्रमाणे भौतिक शक्तीही कार्य करते. परंतु तरीही भौतिक शक्ती अत्यंत बलशाली आहे आणि नास्तिकवादी लोक आपल्या निरीश्वरवादी वृत्तीमुळे प्रकृती कशा रीतीने करत असते किंवा भगवंताच्या योजना काय आहे हे जाणू शकत नाहीत. रज तसेच तमोगुणाच्या प्रभावामुळे नास्तिकवाद्यांच्या सर्व योजना ह्या निष्फळच ठरतात. उदाहरणार्थ हिरण्यकश्यपू आणि रावण हे दोघेही भौतिकदृष्ट्या विद्वान, तत्वज्ञानी, वैज्ञानिक, शासक आणि शिक्षक होते, परंतु त्यांच्या सर्व योजना ह्या धुळीस मिळाल्या. या दुष्कृतीं किंवा दुष्ट लोकांचे पुढील प्रमाणे चार प्रकार असतात. पहिला म्हणजे मूढ. हे लोक भारवाहक कष्टाळू पशुप्रमाणे अतिशय मूर्ख असतात. त्यांना आपल्या कष्टाचे फळ स्वतःच भोगण्याची इच्छा असते, म्हणून ते भगवंतांना कर्मफळ अर्पण करू इच्छित नाहीत. ओझेकरू पशूंचे नमुनेदार उदाहरण म्हणजे गाढव. या मूर्ख पशुला त्याचा धनी अतिशय कष्ट करायला भाग पाडतो. गाढवाला आपण रात्रंदिवस खरोखर कोणासाठी काबाड कष्ट करत आहोत हे माहीत नसते. थोडेफार गवत खाऊन आपले पोट भरल्यातच तो समाधानी असतो. धनी आपल्याला मारेल या भीतीने तो थोडा वेळ झोपतो आणि गाढविणीच्या लाथा वारंवार खात आपली कामवासना तृप्त करतो. कधी कधी तो कविता आणि तत्वज्ञान गातो, परंतु त्याच्या कर्कश ओरडण्याने इतरांना मात्र त्रासच होतो. सकाम कर्म करणाऱ्या मूर्खाची अशी स्थिती असते, कारण आपण कोणासाठी कर्म केले पाहिजे याचे त्याला ज्ञान नसते. कर्म हे यज्ञ प्रित्यर्थ असल्याचे आपल्याला माहीत नसते. बऱ्याचदा स्वयंनिर्मित कर्तव्यांचे ओझे क्षीण करण्याकरता दिवसरात्र अत्यंत काबाड कष्ट करणारे लोक असे म्हणताना आढळतात की जीवाच्या स्वरूप परिस्थितीविषयी जाणून घेण्यासाठी आपल्याला मुळीच वेळ नाही. अशा मूढ लोकांसाठी क्षणिक भौतिक सुख म्हणजे जीवनाचे सर्वस्व असते, परंतु वस्तुतः आपल्या कर्मफळाच्या अत्यंत अल्प भागाचाच ते उपभोग घेऊ शकतात.
कधी कधी भौतिक लाभाकरता ते दिवस रात्र झोपे वाचून घालवतात आणि जर त्यांना उदरव्रण झालेला असेल किंवा अपचन झाले असेल तर ते प्राय काही अन्न न खाण्यातच समाधान मानतात. विष्ठा खाणारे डुक्कर तूप आणि साखर यापासून बनवलेल्या मिठाईकडे मुळीच लक्ष देत नाही. त्याप्रमाणे मूर्ख कर्मी मनुष्य अविश्रांतपणे चंचल भौतिक जगाच्या इंद्रिय तृप्ती करवणाऱ्या गोष्टींविषयी ऐकत राहतो, परंतु भौतिक जगाला चालना देणाऱ्या शाश्वत चेतन तत्वाविषयी ऐकण्यासाठी त्यांच्याकडे अत्यल्प वेळ असतो. दुसरा आहे दुष्कृतीन, अर्थात दुष्ट लोकांच्या दुसऱ्या प्रकारास नराधम किंवा मनुष्यातील सर्वात नीच मनुष्य असे म्हणतात. नर म्हणजे मनुष्य आणि अधम म्हणजे नीच होय. जीवाच्या चौऱ्याऐंशी लक्ष योनींपैकी चार लक्ष मनुष्य योनी आहेत. त्यापैकी अनेक नीच मनुष्य योनी आहेत आणि त्यातील बहुतेक सर्वजण असंस्कृत असतात, ज्यांच्यासाठी सामाजिक, राजकीय आणि धार्मिक विधिविधाने आहेत त्या सुसंस्कृत योनी आहेत, ज्यांचा सामाजिक आणि राजकीय दृष्ट्या विकास झालेला आहे. परंतु ज्यांना धर्मतत्वे नाही ते नराधम समजले जातात. तसेच धर्म भगवत विहीन धर्म असू शकत नाही, कारण परम सत्याला जाणणे आणि मनुष्यांचा भगवंताशी असणारा संबंध जाणणे हाच धर्मतत्वांचे पालन करण्यामागचा उद्देश असतो. गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण स्पष्टपणे सांगतात, माझ्यापेक्षा श्रेष्ठ असे अन्य कोणतेही प्रमाण नाही आणि मीच परम सत्य आहे. मनुष्याने सर्व शक्तिमान परम सत्य भगवान श्रीकृष्णांशी असणाऱ्या आपल्या विस्मृत शाश्वत संबंधांचे पुनर्जीवन करणे हा सुसंस्कृत मनुष्य जीवनाचा उद्देश आहे. ही संधी गमावणाऱ्या मनुष्यास नराधम म्हणण्यात येते. शास्त्रांमधून आपल्याला कळून येते की मातेच्या गर्भाशयातील मूल अत्यंत असहाय्य अवस्थेत स्वतःच्या सुटकेकरता प्रार्थना करते आणि गर्भाशयातून बाहेर येताच आपण केवळ भगवंताची सेवा करू असे वचन देते. संकटग्रस्त मनुष्याने भगवंताची प्रार्थना करणे स्वाभाविकच आहे, कारण जीवाची भगवंताशी नित्य संबंध असतो आणि प्रसूती झाल्यानंतर मूल मायाशक्तीच्या प्रभावाने जन्मसमयीच्या झालेल्या वेदना तसेच स्वतःच्या उद्धारकर्त्यालाही विसरते.
मुलांमध्ये सुप्त अवस्थेत असलेल्या दिव्य चेतनेची पुनर्जागृती करणे हे पालकांचे कर्तव्य आहे. धर्मसंहिता असणाऱ्या मनुस्मृतीच्या वर्णाश्रम पद्धतीमध्ये भगवत भावनेचे पुनरुज्जीवन करण्यासाठी दहा संस्कार किंवा शुद्धीकरणाचे विधी आहेत. तथापि जगातल्या कोणत्याही भागात कोणत्याही विधीचे पालन केले जात नाही, म्हणून नव्याण्णव पॉईंट नऊ टक्के लोक नराधमच आहेत. तिसरा आहे दुष्कृती लोकांचा पुढील प्रकार म्हणजे मायया पहृदय ज्ञाना. अशा लोकांचे प्रगाढ ज्ञान मायाशक्तीच्या प्रभावामुळे व्यर्थ झालेले असते. हे लोक प्राय अत्यंत विद्वान म्हणजे मोठमोठे तत्वज्ञानी, कवी, साहित्यिक, वैज्ञानिक इत्यादी असतात, परंतु माया त्यांची दिशाभूल करते आणि म्हणून ते भगवंताची अवज्ञा करतात. सद्यस्थितीमध्ये मायया पद्मज्ञाना असे पुष्कळ लोक गीतेच्या अभ्यासक पंडितांमध्ये सुद्धा आहेत. गीतेमध्ये सरळ आणि सोप्या भाषेत सांगण्यात आले आहे की श्रीकृष्ण पुरुषोत्तम श्री भगवान असून त्यांच्या समान किंवा त्यांच्याहून श्रेष्ठ असा कोणीही नाही. भगवंत सर्व मनुष्य प्राण्यांच्या जन्मदात्या ब्रह्मदेवांचेही पिता आहेत. श्रीकृष्ण केवळ ब्रह्मदेवांचेच पिता आहेत असे नाही, तर ते सर्व योनींचेही बीजधारक पिता आहेत. निर्विशेष ब्रह्मज्योतीचा उगम त्यांच्यापासून होतो आणि सर्व जीवांच्या अंतर्यामी असणारे परमात्मा रूप हेही त्यांचे विस्तारित रूप आहे. भगवंत सर्व पदार्थांचे मूल स्रोत आहेत आणि म्हणून प्रत्येकाने त्यांच्या चरण कमलांना शरण गेले पाहिजे असे स्पष्ट आदेश असतानाही मायेया पहृदयज्ञाना लोक भगवंताचा अवमान करतात आणि भगवंत केवळ एक सामान्य मनुष्य आहेत असे समजतात. ते जाणत नाही की आपला भाग्यशाली मनुष्य देह भगवंतांच्या शाश्वत आणि दिव्य स्वरूपाला अनुसरून रचलेला आहे. पुढचा आहे दुष्कृती लोकांचा चौथा आणि शेवटचा प्रकार म्हणजे आसुरम भावम आश्रिता, अर्थात आसुरी वृत्तीचे लोक. हे लोक उघडपणे नास्तिकवादाचा पुरस्कार करतात. त्यांच्यापैकी काही जण असा युक्तिवाद करतात की भगवंत या भौतिक जगतात कधीही अवतीर्ण होऊ शकत नाहीत, परंतु भगवंत का अवतीर्ण होऊ शकत नाही याचे ठोस प्रमाण ते देऊ शकत नाहीत. त्यांच्यापैकी इतर काही लोक भगवंत निर्विशेष ब्रह्मज्योतीही गौण आहे असे मानतात. पण गीतेमध्ये तर या उलट सांगण्यात आलेले आहे. नास्तिकवादी लोक भगवंताचा द्वेष करत असल्याने ते अनेक तथाकथित काल्पनिक अवतारांना प्रस्तुत करतात. भगवंतांचा तिरस्कार करणे हे अशा लोकांच्या जीवनाचे ध्येय असल्याने ते श्रीकृष्णांच्या चरणकमलांचा आश्रय घेऊ शकत नाहीत. दक्षिण भारतातील महान संत यामुनाचार्य अलबंदरू म्हणतात, हे भगवान, तुमचे गुण, रूप आणि दिव्य लीला आहेत. शास्त्रांमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही विशुद्ध सत्व गुणांमध्ये स्थित आहात. दिव्य ज्ञान, पूर्णपणे ज्ञान असणाऱ्या आणि दैवी गुणांनी युक्त असलेल्या महान प्रमाणित आचार्यांचे तुमचे श्रेष्ठत्व मान्य केले आहे. पण तरीही नास्तिकवादी लोकांसाठी तुम्ही अज्ञानच आहात. म्हणून वर उल्लेख केल्याप्रमाणे मूढ, नराधम, भ्रमित तर्कवादी आणि नास्तिकवादी हे लोक सर्व शास्त्रांची आणि आचार्यांची संमती असली तरी सुद्धा भगवंतांच्या चरण कमलांना शरण जात नाही. चतुर्विधा भजन्ते मा जना सुकृतिनोर्जुन आर्तो जिज्ञासुरर्थार्थी ज्ञानी च भरतर्षभ. हे भरतश्रेष्ठ अर्जुना, चार प्रकारचे पुण्यात्मे माझी भक्ती करत असतात: आर्त, अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी. तात्पर्य, दुष्कृती लोकांहून एकदम विपरीत असे हे लोक शास्त्रांच्या विधी विधानांचे दृढपणे पालन करतात आणि म्हणून त्यांना सुकृतीन असे म्हणतात. हे लोक शास्त्रांच्या नियमांचे तसेच नैतिक आणि सामाजिक नियमांचे पालन करतात आणि न्यूनाधिक प्रमाणात भगवत परायण असतात. अशा लोकांमध्ये चार प्रकार असतात. पीडित धनाची अभिलाषा करणारे जिज्ञासू आणि परमसत्यविषयक ज्ञानाच्या शोधात असणारे असे हे लोक विविध परिस्थितीमध्ये भगवत भक्ती करण्यासाठी भगवंताकडे जातात. ते शुद्ध भक्त नसतात, कारण त्यांना भगवत भक्ती करण्यामागे आपली इच्छापूर्ती करून घेण्याची इच्छा असते. शुद्ध भक्ती ही आकांक्षा आणि भौतिक लाभेच्छरहित असते. ज्ञान, सकाम कर्म आणि भौतिक लाभेच्छेने रहित होऊन मनुष्याने भगवान श्रीकृष्णांची अनुकूल रूपाने दिव्य प्रेममयी सेवा केली पाहिजे, यालाच शुद्ध भक्ती असे म्हणतात. जेव्हा हे चार प्रकारचे लोक भगवत भक्तीसाठी भगवंताकडे येतात आणि शुद्ध भक्ताच्या संगतीत राहून शुद्ध होतात, तेव्हा ते सुद्धा शुद्ध भक्त होतात.
दुष्कृती लोकांचा विचार केल्यास त्यांचे जीवन स्वार्थी, अनियमित आणि आध्यात्मिक ध्येयरहित असल्याकारणाने त्यांच्यासाठी भगवत भक्तीचे आचरण अत्यंत कठीण असते. परंतु त्यांच्यापैकी काही जण जेव्हा योगायोगाने शुद्ध भक्तांच्या सहवासात येतात तेव्हा ते सुद्धा शुद्ध भक्त होतात. नेहमीच कामकर्म करण्यामागे व्यग्र असणारे लोक संकटसमयी भगवंताकडे येतात आणि शुद्ध भक्तांच्या सहवासामुळे संकटकाळी भगवत भक्तही बनतात. वैफल्यग्रस्त लोकही कधीकधी शुद्ध भक्तांच्या सहवासात येतात आणि भगवत ज्ञानाविषयी जिज्ञासू होतात. त्याचप्रमाणे जेव्हा शुष्क ब्रह्मज्ञानी ज्ञानाच्या प्रत्येक मार्गात विफल होतात तेव्हा ते भगवंताकडे भगवत भक्ती करण्यासाठी येतात. याप्रमाणे ते निर्विशेष ब्रह्म आणि परमात्म्याच्या ज्ञानाच्याही अतीत होतात आणि भगवंत आणि शुद्ध भक्ताच्या कृपेने त्यांना भगवंताचा साकार रूपाचा बोध होतो. जेव्हा आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी आणि ज्ञानी लोक सर्व भौतिक कामनातून मुक्त होतात आणि भौतिक लाभाचा आध्यात्मिक उन्नतीशी मुळीच संबंध नाही हे पूर्णपणे जाणतात तेव्हा ते भक्त शुद्ध होतात. तेषा ज्ञानी नित्ययुक्त एक भक्ती विशिष्यते प्रियो हि ज्ञानिनोऽर्थमहं स च मम प्रिया. त्यापैकी पूर्ण ज्ञानी आणि नित्य भगवत भक्तीमध्ये युक्त असणारा सर्वोत्तम आहे, कारण मी त्याला अत्यंत प्रिय आहे आणि तो मला अत्यंत प्रिय आहे. तात्पर्य, सर्व भौतिक कामनांच्या कल्मषातून मुक्त झाल्यानंतर आर्त, जिज्ञासू, निर्धन आणि ज्ञानी हे सर्वजण शुद्ध भक्त होऊ शकतात, परंतु त्यापैकी त्याला परमसत्याचे ज्ञान आहे आणि जो सर्व भौतिक इच्छातून मुक्त झालेला आहे तो खरोखरच विशुद्ध भगवत भक्त होतो. या चार प्रकारच्या सुकृती लोकांपैकी जो भक्त पूर्ण ज्ञानी आहे आणि त्याच वेळी भक्तिमय सेवा करण्यात युक्त आहे तो भगवंतांनी सांगितल्याप्रमाणे सर्वोत्तम आहे. ज्ञान प्राप्त केल्यावर मनुष्याला आपण आपल्या भौतिक शरीराहून भिन्न आहोत याची अनुभूती होते. तो अधिक उन्नत झाल्यानंतर त्याला निर्विशेष ब्रह्म आणि परमसत्याचे ज्ञान होते. जेव्हा मनुष्य पूर्णपणे शुद्ध होतो तेव्हा आपण भगवंतांचे शाश्वत सेवक आहोत आणि हीच आपली स्वरूप स्थिती असल्याचा त्याला साक्षात्कार होतो.
म्हणून शुद्ध भक्तांच्या संगतीमुळे जिज्ञासू, पीडित, भौतिक उन्नतीच्या मागे लागलेला आणि ज्ञानी हे सर्वजण शुद्ध होतात. तथापि प्रारंभिक अवस्थेमध्ये ज्याला भगवंतांचे पूर्ण ज्ञान आहे आणि त्याच वेळी जो भगवंतांची भक्तिपूर्ण सेवा करतो तो भगवंतांना अत्यंत प्रिय असतो. ज्याला भगवंताच्या दिव्यत्वाचे शुद्ध ज्ञान झालेले आहे तो भक्ती योगामुळे इतका सुरक्षित झालेला असतो की त्याला सांसारिक दोष स्पर्शही करू शकत नाहीत. मित्रांनो, या श्लोकातून भगवान श्रीकृष्ण आपल्याला सांगतात, आपण देवाकडे का वळतो हे जरी वेगवेगळं असलं तरी खरी भक्ती तीच जिथे स्वार्थ नाही, फक्त प्रेम आहे. अहंकार, कामना, अज्ञान हे आपल्याला दूर नेतात, पण श्रद्धा, नम्रता आणि प्रेम हे देवापर्यंत नेणारी खरी वाट आहे. म्हणूनच चला आपण सगळे भगवानाला फक्त माझं काही दे म्हणून नाही, तर तू माझ्यामध्ये राहा या भावनेने भजूया. या भावनेतून खरी शांती आणि आनंद मिळतो. जय श्रीकृष्ण. सद्गुरु भक्ती मराठी सोबत जाणून घ्या भगवद्गीतेतील प्रत्येक श्लोकाचा गूढ अर्थ आणि जीवनातील उपयुक्तता. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.